नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांचं योगदान महत्त्वाचं, अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हणाले. संत निरंकार मंडळ आणि घनकचरा व्यवस्थापन विभाग, सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त व स्वच्छ जल स्वच्छ मन या उपक्रमाद्वारे छत्रपती संभाजी तलाव, विजापूर रोड या ठिकाणी रविवारी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा संत निरंकार मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यानंतर सर्व सेवादल सदस्यांना स्वच्छतेविषयी अतिरिक्त आयुक्त रवी पवार व इतर मान्यवरांनी स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. यानंतर स्वच्छता अभियानास सुरुवात झाली. कंबर तलाव या ठिकाणातील जलप्रणाली काढणे, गवत काढणे, प्लास्टिक व कागद व काटेरी झाडे काढणे, तलावालगत असलेले कापडाचे तुकडे गोळा करून घंटागाडीमध्ये भरून घेण्यात आले. यावेळी संत निरंकार मंडळाचे सेवादल संचालक कालिदास सुरेश निरंकारी, अमरप्रीतजी नागपाल, अभिजित रुपनर, सुनीता क्षीरसागर, मुख्य आरोग्य निरीक्षक नल्ला बंधू, आरोग्य निरीक्षक कार्तिक पवार, सुनील भालेराव, संजय जोगदंडकर, प्रदीप चंदनशिवे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व संत निरंकार मंडळाचे सर्व सेवक व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी स्वच्छते मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता.